रामकृष्ण हरी मंडळी, अश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आणि आज भारम मार्केट, तर आजचे मक्काचे बाजारभाव आहेत 1500पासून ते 2200पर्यंत मार्केट झालेलं आहे. 1500 ते 2200 रुपये मार्केट झालेलं आहे. आणि हे बघा, इथं संपूर्ण मक्का पसरलेले आहेत. आणि इथं बुद्ध आग्रो भारम, इथं मक्का द्यायला एकदा यावंच लागतं. आणि इथं भरपूर अशी पब्लिक आहे. आणि भारम मार्केट यार्ड, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आणि पंचशील वे ब्रिज, डोंगरगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. बुद्ध आग्रो एकदा यायलाच लागतं, एक वेळेस अवश्य भेट द्या. आणि आजच्या हायस्टर भाव 2200 रुपये गेलेली आहे मक्का.
आमचे काय व्हिडिओ?
आणि इकडं पण हे एक गोर्डन आहेत, गोल्डनवरती इकडं पण चालू झालेलं आहे. आणि भरपूर मक्का अशा आहेत. बुद्धविहार ॲग्रो. आणि हे शेतकरी आहेत गाडीवाले, यांना विचारू काय भाव गेली तुमची मक्का?
ऐकली आमची 2001 रुपये मका ऐकली.
2000
एक रुपया. मकाला चांगले भाव आहे.
धन्यवाद, धन्यवाद. गाव कोणतं तुमचं?
खंडाळा.
खंडाळा गावचे आडनाव?
श्रावण पवार.
श्रावण पवार. हे भाऊ खंडाळ्यावरून आलेले आहेत. तर 2001 रुपया यांची मक्का गेलेली आहेत. तर चांगला भाव भेटला या शेतकरी दादांना. कष्ट पण भरपूर केले त्यांनी आणि त्यांना मस्त भरगोचचा दिवाळीचा भाव भेटला. आणि दिवाळीबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मकाला चांगले भाव. हे टाकून तेवढं.
काय केलं?
तुम्हाला घ्यायचं व्हिडिओ इकडे माहिती उभा राहा.